श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यास जिल्हा बैठकीत पदाधिकारी नियुक्ती व पदग्रहण समारंभ संपन्न. नंदुरबार. श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यासाच्या जिल्हा बैठकीत नंदुरबार जिल्ह्याचे नवीन पदाधिकारी नियुक्त करण्यात आले. या बैठकीत राष्ट्रीय महामंत्री व महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शंकरजी वराडकर यांनी हिंदू सेवा सहाय्य समितीचे धर्मसेवक डॉक्टर नरेंद्र पाटील यांची नंदुरबार जिल्हा अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. डॉक्टर नरेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मोठा मारुती मंदिर येथे जिल्हा बैठक व पदग्रहण समारंभ पार पडला. यावेळी प्रसिद्ध भागवत कथाकार हबप अविनाशजी जोशी महाराज यांच्या शुभ आशीर्वादाने जिल्हा व तालुका कार्यकारिणी सदस्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. कार्यक्रमात जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र कुलकर्णी यांनी न्यासाची माहिती दिली, तर अध्यक्षीय भाषणात डॉक्टर नरेंद्र पाटील यांनी सांगितले की पद हे केवळ नाममात्र असून आपण सर्वजण न्यासधारी आहोत. भगवान श्रीकृष्ण जिकडे तिकडे विजय असतो या संकल्पनेने सर्वांनी कार्य करावे. या प्रसंगी प्रमुख अतिथींच्या हस्ते खालील पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. जिल्हास्तरावर उपजिल्हा प्रमुख संदीप पाटील, निलेश पाटील, जिल्हा संयोजक हबप देवेंद्र पांढरकर, जिल्हा संघटक ॲड अविनाश पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र कुलकर्णी, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख वैभव करवंदकर, जिल्हा महिला प्रमुख रत्ना गिरणार, महिला संयोजिका प्रज्ञा कुलकर्णी, महिला संघटक दुर्गा गावित, महिला संपर्क प्रमुख निशा जैन, महिला प्रसिद्धी प्रमुख नंदा सोनार, तालुका स्तरावर तालुका अध्यक्ष भरत मराठे, तालुका संयोजक राजेश गिरनार, तालुका संघटक रवींद्र पाटील, तालुका संपर्क प्रमुख शांताराम मराठे, तालुका प्रसिद्धी प्रमुख विवेक राजपूत, तालुका महिला अध्यक्ष कल्पना गिरनार, महिला संयोजिका अनिका चौधरी, महिला संघटक पौर्णिमा बडगुजर, महिला संपर्क प्रमुख प्रियंका सोनार. नियुक्त पदाधिकाऱ्यांचा सन्मान करून नियुक्तीपत्र देण्यात आले. या बैठकीत जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.